नमस्कार, Jayashree Kamble recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी बाहेर आलेले आहे, निसर्गामध्ये आलेले आहे. तर आज मी वेगळं काय तर करणार आहे. तर कसं करायचं काय नाही, म्हणजे चुलीवरती करायला काय तर वेगळंच असतंय ना. बाहेरचं खायला आपल्याला कसं गाड्यावरचे भजे हवेतले भारी वाटते ते, तसं मी बाहेर आलेले. मी अंड्याचं आम्लेट आज करणार आहे. बाहेर इथं आलेले बघा, हे रानात आलेले आणि मस्त अशी हवा बी सुटलेली आहे बरं का. मस्त वाटतंय बघा, पाऊस बी पडून गेलेला आहे. त्यामुळं आता मी अंड्याची पोळी करणार आहे इथं ऑमलेट. तर चला मग त्याची तयारी करूया. त्यासाठी लागणारे साहित्य, एक टोमॅटो घेतलेला आहे, बारकं घेतलेला आहे बरं का छोटं, एक बारका कांदा घेतलेला आहे आणि दोन चार मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ही मी सर्व असं कट करून घेणार आहे, घरूनच मी कट करून घेऊन जाणार आहे. बघा मी एक बाउल घेतलेला आहे. आता याच्यात मी का नाही अंड फोडून टाकणार आहे, म्हणजे मस्त असं होईल. मी बाहेर आज करणार आहे, रोज रोज घरीच करते, त्यामुळं आज बाहेर आलते, म्हणलं एकदा बाहेर ट्राय करावं म्हणून. होय बघा मी एक बाउल घेतलेला आहे, एक अंड घेतलेला आहे. तुम्ही दोन पण घेऊ शकता, मी एकच घेणार आहे. हे बघा आता हे अंड फोडून घेणार आहे. एक अंड फोडलेलं आहे. आता याच्यात ना मी कट करून घरनंच कट करून आणलेलं आहे बघा. हे बघा हिरवी मिरची, टमाटर आणि कांदा मी घरनंच कट करून आणलेला आहे. बाहेरच करायचं आहे म्हणून आपलं घरनंच मी कट करून आणलेलं आहे. हे सगळं ह्याच्यात टाकायचं आहे बरं का. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलेलं आहे मी आता ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये थोडीशी चटणी टाकायची आहे, तुम्हाला पाहिजे तेवढीच टाका, मी थोडीशी टाकणार आहे. हे बघा थोडीशी चटणी आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. तुम्ही दुसरा पण मसाला कोणता पण टाकू शकता, धन जिरेपूड असं टाकू शकता. मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, चवीपुरतं टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं ना तर खराट होईल. आपण एका ह्याचीच करतोय ना पोळी. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा हे चांगलं असं मिक्स झालेलं आहे. हिरवी मिरची टाकल्यामुळं चटणी जास्त नाही टाकायची. हा, हिरवी मिरची थोडी तिख कमी तिखट आहे म्हणून मी थोडंसं तिखट जास्त टाकलंय. आणि अंड्याला कसं आहे, तिखट असल्याशिवाय ते चांगलं लागत नाही. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. बघा मी चूल केलेले दगडाची आणि पेटवलेले, चांगली पेटलेले हे बघा, पहिल्यांदाच हे केलेलं आहे. आणि ह्याच्यावरती मी तवा ठेवलेला आहे. तवा काळा आहे बरं का, म्हणजे लोखंडी तवा आहे, त्यामुळे घासून घासून मी काढलेला आहे, तेवढाच पांढरा झालेला आहे. तुम्ही म्हणसाल एवढा काळा काळा तवा, तर ह्याच्यावरती स्वयंपाक करते त्यामुळे ते लोखंडाच असल्यामुळे काळा झालेला आहे. मी एक चमचा तेल ओतलेलं आहे.
मी थोडंसं जाळ पुढं सांगते. आता हे मिक्स केलेलं मिश्रण आहे ना, हे बघा, हे आता हे तेलावरती टाकून घ्यायचं. हे बघा असं, आणि चांगलं असं दोन तीन मिनिटं तर चांगलं वाफू द्यायचंय. लगे लगे उलटायचं नाही, मग पोळी तयार नाही होणार. त्यामुळं चांगलं असं हे होऊ द्यायचंय, वाफू द्यायचंय. थांब. हे बघा, मी असं जाळ घातलेला आहे. ती काय माहिती आहे का, पाऊस पडल्यामुळं लवकर ती जळणच हे लागत नाही जाळ, त्यामुळं ती वाफ थोडी कमी लागते है ना. आणि चांगलं वाफ लागल्याशिवाय तर ते अंड्याला चांगलं हे होत नाही. त्यामुळं मी लगेच नाही उलटवून घेतलेलं, थोडंसं जाळ लावलेलं आहे, चांगलं असं तापू देणार आहे, मग उलटणार आहे. मी एकाच ह्याचे केलेले, बाहेर आलेले, त्याच्यामुळं गॅसवरती करू देत नाहीत ना, आमच्या घरामध्ये खात नाहीत, त्यामुळे ते म्हणले बाहेर जा तिकडं कर्जाचा कुठं बी जाऊन. त्यामुळे मी इकडेच रानात आलेले आणि चूल केलेले आणि मग त्याच्यावरती मी अंड्याची पोळी तुम्हाला करून दाखवलेली आहे. हे बघा, आता हे मी पलटून घेणार आहे. मस्त असे लाल खरपूस हे झालेले. मी म्हटलं घरातच करून दाखवते व्हिडिओला, तर नको म्हणले घरात काय सुद्धा शिवता शिवत करायची नाही तसली, त्यामुळे मी बाहेरच आलेले, बाहेर चूल केलेले, मस्त असे झालेले बघा. मी पण नाही बरं का खात, तुम्हाला वाटेल की खाते खाते नाही, माझी करून दाखवलेले त्यासाठी मी केलेले, सॉरी. आणि म्हणलं व्हिडिओ बी होईल आणि तू पण खाशील म्हणलं माझ्यासोबत चल. मस्त असा लाल कलर आलेला आहे आणि त्याच्यात काय झालंय, मस्त असं आमलेट तयार आहे बघा. मस्त असं मी भाजून घेतलेलं आहे, तळून घेतलेलं आहे बघा. अजून एकदा पलटी करते. मस्त असं शेकलेलं आहे, मस्त झालेलं आहे. हम्म. अजून एकदा पलटून घेते. हे बघा, मी आता एका ताटावरती काढून घेणार आहे. मस्त असे हे झालेले, भाजलेले. हे बघा, तुम्हाला कसे वाटले हे Anda amlet हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा.